पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दरोड्याच्या गुन्ह्यात योग्य दिशेनं तपास करीत अवघ्या काही तासात पंढरपूर तालुका पोलिसांनी दरोड्याच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना जेरबंद केल्याबद्दल पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांच्यासह सहकाऱ्यांना गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी बेस्ट डिटेक्शन अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलंय. मध्य प्रदेश पासिंगची पिकअपची गाडी क्रमांक एम पी शून्य नऊ एस तीन शून्य एक शून्य या गाडीच्या चालकाला चाकूचा धाक दाखवून चालकाला लाथाबुक्क्यानं मारहाण करून पिकअप गाडी जबरदस्तीनं चोरून एकूण अकरा लाख पंचवीस हजार रुपयांचा ऐवज घेऊन आरोपी पळून गेले होते. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीच्या वर्णनावरून एकूण तीन आरोपी ताब्यात घेण्यात आले होते. त्यांनी तपासात सदरचा गुन्हा कबूल केल्याची माहिती दिली होती. आरोपी गोविंद लिंबा पवार वयवर्ष तेवीस वर्ष, राहणार अंकोली, तालुका मोहोळ, निबाल अहमद शेख वयवर्ष एकवीस वर्ष, राहणार चिंचोली, तालुका पंढरपूर, स संचा मिटकरी वयवर्ष बत्तीस, राहणार आंबे चिंचोली, तालुका पंढरपूर असं तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांच्याकडून फिर्यादीचे दोन मोबाईल फोन, एक पिकअप गाडी क्रमांक एम पी शून्य नऊ एस तीन शून्य एक शून्य, एकूण किंमत रुपये अकरा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून आरोपींना अटक केली होती. पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर व त्यांच्या सहकार्यांनी केलेल्या या कामगिरीची दखल घेत गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी बेस्ट डिटेक्शन अवॉर्डनं त्यांना सन्मानित करण्यात आलंय.